हॅलो, नमस्कार. दुसरी न आवडणारी भाजी म्हणजे कारला आहे. तर वेगवेगळ्या प्रकारे कारले करून मुलांना खाऊ घालू शकता. पहिला प्रकार जो आहे तो कारलेचे चकत्या करायच्या आहेत. कांदा चिरायचा, मोठ्या दोन मिरच्या आहेत तर त्यांचे जरा मोठ्या प्रमाणात आकारात का चिरायचे ते. अर्ध लिंबू घ्यायचं, ते बारीक बारीक चिरायचं आणि कढीपत्ता, असे चार प्र पदार्थ जे आहेत ते तेलात परतून घ्यायचे आणि त्यानंतर ह्या चकत्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि लाल तिखट, हळद, मीठ टाकायचं आवडीनुसार, शेंगदाण्याचा कूट टाकायचा. छानसं शिजून पा घ्यायचं, कोरडं करायचं, मात्र कोरडी भाजी झाली पाहिजे. पुढचा प्रकार आहे याच्यामध्ये मात्र जो आतला गर आहे चकत्या केल्यानंतर तो काढून टाकायचा. इथे मात्र कांदा परतून, कांदा आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद परतून घ्यायचा तो चिरलेला कांदा आणि त्यामध्ये हे चकत्या टाकायच्या सगळ्या. त्यात लाल तिखट, हळद, मीठ टाकायचं आणि शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल यामध्ये. जवसाची पावडर वगैरे तुम्ही टाकू शकता, छान लागते भाजी. पुढे हे जे कारलं आहे ते त्याचे ब बारीक बारीक तुकडे करायचे, आतला गर काढायचा आहे, फक्त वरचं कवर असलेले तुकडे ते मात्र सगळेच्या सगळे कुकरच्या भांड्यामध्ये शिजून वाफून घ्यायचे आणि बाहेर काढायचे. त्यात एक मिश्रण तयार करायचं आहे, हळद, मीठ, लाल तिखट आणि बेसन पीठ आणि त्यामध्ये ह्या बुडवायच्या, म्हणजे दोन्ही बाजूला लागेल हा मसाला असं करायचं आणि तेलामध्ये परतायच्या. छान लागतात, अगदी भजीसारख्या सुंदर होतात ते. पुढचा प्रकार आहे ती कारली दोन भागात चिरायची, त्याला एक उभा का उभा एक चीर द्यायचा, आतला सगळा गर काढायचा आणि मसाला वाटून घ्यायचा तो, त्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट वगैरे टाकायचं मस्तपैकी आणि तो सगळा त्याच्यामध्ये भरायचा आणि भरून कुकरमध्ये, कुकरच्या भांड्यामध्ये वाफवून घ्यायच्या त्या आणि बाहेर काढून मग त्या तळून घ्यायच्या किंवा प्रेस करून मच्छी फ्रायसारखं परतून घ्यायचं. पुढचा प्रकार आहे की ह्या जे आहेत कारली ती सगळी अख्खी उभी चिरायची, दोन भाग करून उभी का चिरायची, त्याचे बारीक बारीक कांद्याचे हे करायचे, तुकडे करायचे आणि कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद परतून घ्यायचं ते आणि परतल्यानंतर मग हे तुकडे सगळे टाकायचे, त्यात लाल तिखट, हळद, मीठ टाकायचं आणि जवसाची पावडर टाकून, म्हणजे कारळे आपण म्हणतो, कुरासनी म्हणा, कुरासनी ते पण टाकून तुम्ही छानपैकी भाजी करू शकता. अगदी आवडीने खाऊ शकता आणि मुलांना खाऊ घालू शकता.